आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
राम राम.
25 वर्षापासून या प्रभागातून माझी तळमळ आहे. पक्ष हा माझा नक्कीच विचार करत आपल्याला प्रभागातून चांगलं स्वच्छ काम करायचं आहे हे तुम्हाला.
क्रमांक 25मधून मुरलीदादा भामरे हे सामाजिक कार्य गेले 30 वर्षापासून करत आहेत. आमचा तरुण वर्गाचा त्यांना जाहीर पाठिंबा अगोदरपासूनच आहे. आत्ता पण आम्ही सर्व तरुण युवा वर्ग त्यांच्याच पाठीशी आहे. त्यांच्या येणाऱ्या युवा पिढीसाठी संकल्पना अगदी स्वच्छ व सुंदर आहेत. त्यामुळे आम्ही यावर्षी युवा वर्गाने सर्व असं ठरवलेले की मुरली तात्या भामरेंनाच विजयी करायचे.